जवळ.
सुरू आहे सध्या. बापरे बाबो, सोयाबीन गेली. हा.
नमस्कार मंडळी, मी उमेश ढेरे, बोडखा बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. घनसावंगी तालुक्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये भयानक ढगफुटीचं दृश्य झालेलं आहे. दोन्ही डॅम भरलेले आहेत. चिंचोली व घनसावंगी घनसावंगी तळ्याचा दोन्ही डॅम भरल्यामुळे पाण्याचा ओव्हरलोड झाला की पाणी आज हे बघू शकता दृश्य आहे. ही सोयाबीन तर अक्षरशः राहिली नाही, सगळी सोयाबीन पाण्यामध्ये गेली. आज ही हिची अवस्था याच्यामध्ये दोन हजार दोन हजार अठरामध्ये पण अशीच परिस्थिती झाली होती. तर अक्षरशः सगळी सोयाबीन नायलाट झालेली आहे. काढायचं काम नाही पडत. अक्षरशः अख्खी सोयाबीन कामातून गेली आणि इथं सोलरचे पॅनल पण वाहून गेलेले आहेत. आणि दृश्य सांगता येईल, शेतकऱ्याचं अवघड झालेलं आहे. हे हे झालंय, तळ झालंय तळ, इतकं भयानक ढगफुटी झालेली आहे. काय सोयाबीनची अवस्था.
बाबो. शेतकरी. बापू.